गोंदिया पूर्वदान वर्सेस हड्डी जोड ग्रुप पळसगाव पश्चिमदान. झुलेवाल्या भाऊ तू तुझे झुले पूर्ण बंद ठेव. झुलेवाले भाऊ तू तुझे झुले फक्त ह्या एका जोडीसाठी बंद ठेव.
बबलू भैया झुला रख दो भैया.
झनक शेठ काठी गोंदिया पूर्वदान वर्सेस हड्डी जोड ग्रुप पळसगाव पश्चिमदान. समोरचा पूर्ण रोड खाली करण्यात यावा. दानीच्या समोर कुणी राहणार नाही याची काळजी घ्या आणि पटसमिती मासळला सहकार्य करा.
तो आणि समोर निघू नका रे बाबा.
सर्वांची सर्वांचा आनंद पोहोचेल आणि सर्वांच्या डोळ्याचे पारणे फिटतील अशा स्पीड राहूया. ताशी पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी किलोमीटर पर आवर दोन्ही जोड्यांचा स्पीड आहे. त्या जोड्या तुम्ही तुमच्या डोळ्यांनी आता मासळच्या या ऐतिहासिक संकरपटाच्या समारोपीय जोड तुम्ही त्याची अनुभूती घेणार आहात. त्या अनुभूती घेत असताना ते पंच्याऐंशी किलोमीटर पर आवर ह्या दोन्ही जोड्यांचा स्पीड आहे. त्या जोड्या तुम्ही तुमच्या डोळ्यांनी आता मासळच्या या ऐतिहासिक संकरपटाच्या समारोपीय जोड तुम्ही त्याची अनुभूती घेणार आहात. त्या अनुभूती घेत असताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी सर्वांनी घ्या. आणि सर्व सुटली सतर्क. पूर्वदान पूर्वदान पूर्वदान. आणि मासळच्या हे ऐतिहासिक पटाची विजयी जोडी आहे झनक शेठ काठी गोंदिया पूर्वदान. ज्या साईडला सिग्नल ती जोडी विजयी, ज्या साईडला सिग्नल ती विजयी. आमचा निर्णय हा सिग्नलचा आहे, सिग्नलचा निर्णय आहे. ज्या साईडला सिग्नल विजय, विजय जोडी पूर्वदान.
विजयी जोडी पूर्वदान झनक शेठ काठी गोंदिया.
ज्या सिग्नल जवळ कुणी येऊ नका, सिग्नलच्या जवळ कुणी येऊ नका. पट पूर्वदान विजय, पूर्वदान विजय, पूर्वदान विजय,
झनक शेठ काठी गोंदिया पूर्वदान ही जोडी विजयी झालेली आहे.
पूर्वदान विजय. सिग्नलच्या जवळ कुणीही येऊ नका.